नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी सुरेखा. आज आम्ही आलो आहोत दत्त मंदिरामध्ये. आज मार्गशीर्ष महिन्यातला शनिवार आहे आणि 14 तारीख आहे, तर दत्तगुरूंची जयंती आहे. जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. पौर्णिमाही आहे, तर दत्त पौर्णिमा म्हटले जाते. तुम्ही पाहतायत मंदिर अतिशय सुबक पद्धतीने सजवलेलं आहे. सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत. इथे भजनाची तयारी सुरू आहे. तसं सकाळपासून इथे अनेक भजनी मंडळांनी भजन केलेलं आहे. अखंड भजन चालू आहे आणि मंदिरामध्ये तुम्ही पाहतायत खूप छान पद्धतीने सजावट केलेली आहे. रांगोळ्यांनी, विविध फुलांनी अगदी दत्त महाराजांना सजवलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा भाविकांनी अगदी रांगेत उभं राहून प्रामाणिकपणे दर्शन घेतलेलं आहे. दत्तगुरूंच्या चरणी लीन झालेलो आहोत. इथे असं सोहळ्याला आलं ना की सगळ्यांच्या गाठीभेटी होतात. एरवी आपण प्रत्येकाच्या घरी जाऊन भेटू शकत नाही, पण ह्या अशा सोहळ्यांमुळे काय होतं की सर्वजण एका ठिकाणी येतात आणि एकमेकांची भेट होते. अतिशय भावपूर्ण आणि सुंदर असं वातावरण मंदिरामध्ये आहे. खूप सुंदर सुंदर फुलांनी फुलं दत्त महाराजांना अर्पण केलेली आहेत. मंदिरामध्ये अतिशय असं सुंदर भावपूर्ण वातावरण तयार झालेलं असतं. घरच्या वातावरणात आणि मंदिराच्या वातावरणामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे अधूनमधून मंदिरात गेलं की खूप सारी पॉझिटिव्हिटी आपण घरी घेऊन येतो. देवाला नमस्कार करून झाल्या गेल्या चुकांना देवा क्षमा कर आणि पुन्हा काही चुका घडू नये अशी मला बुद्धी दे आणि चांगली बुद्धी दे, अशा प्रकारे आणि सगळ्यांना सुखी ठेव, चांगलं आरोग्य दे, असं देवाकडे साकडं घातलं आणि आम्ही जेवणासाठी महाप्रसादाचं भोजन घेण्यासाठी पंक्तीकडे वळालो. आता या पंक्तीची गंमत अशी आहे की सुरुवातीला मला अशा पंक्तींमध्ये बसायची लाज वाटत होती, पण नाही, आपण नेहमी लग्नामध्ये छान छान साड्या घालून, दागिने घालून जेवायला बसतो किंवा हॉटेलमध्ये जातो, वेटरला ऑर्डर सोडतो, पण ह्या महाप्रसादाच्या भोजनाची गंमत खरंच न्यारी असते, कारण इथे ऊच नीच, लहान मोठा, गरीब थोर, शिक्षित अशिक्षित, उच्च शिक्षित, पदवीधर, सगळ्या प्रकारची लोक एका पंक्तीत बसलेली असतात आणि आपल्याला सुद्धा त्यांच्यासोबत जमिनीवर बसण्याची सवय ही लागली पाहिजे आणि हा अनुभव सुद्धा आपल्याला घेता आला पाहिजे की सर्वांमध्ये आपल्याला जमिनीवर बसता आलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात मैत्रिणींसोबत तर बसण्याचा आनंद अजूनच वेगळा असतो. तर अशा प्रकारे आम्ही ह्या महाप्रसादाच्या भोजनाचा आनंद घेतला आणि छान वाटलं. अशा पंक्तीत सुद्धा बसण्याचा अनुभव खरंच वेगळा असतो. प्रत्येकजण आपली सेवा देत असतो. ह्या सेवेला काही मोल नसतो. ह्या सेवेसाठी प्रत्येकाने नंबर लावलेले असतात. भोजन झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ भजन ऐकलं. सुंदर असे गायक होते आणि खूप सुंदर आवाजात त्यांनी त्यांचं भजन सादर केलं. उठावंसं वाटत नव्हतं, पण घरी जावंच लागणार. थोडा वेळ आम्ही भजन ऐकण्याचा आनंद लुटला आणि दत्तगुरूंच्या कृपेने आम्हाला आजचा दिवस खूप छान गेला.